प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. VITA येथील डॉक्टर आंबेडकर नगरमधील सर्व अंतर्गत रस्ते हॉटमिक्स करणार असून येथील भागाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कटिबद्ध राहू, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष वैभव पाटील येथील रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. VITA येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत भगवान बुद्ध हस्तमुद्रा ते उत्तम कांबळे यांच्या घरापर्यंत हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील म्हणाले की हा रस्ता केवळ प्रवास सुलभ करणारा नाही, तर परिसराच्या सौंदर्यात भर घालून येथील नागरिकांना सोयीचे, सुरक्षित व आधुनिक दळणवळण उपलब्ध करून देईल. स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करत हा विकासाचा प्रवास पुढेही जोमाने सुरूच राहील. यावेळी उपस्थित युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील, माजी नगरसेविका प्रगती कांबळे, माजी नगरसेवक विश्वास तात्या कांबळे, माजी सभापती अजित साबळे, भरतसर कांबळे, जगुनाना साबळे, बळवंत कांबळे, रुद्राप्पा साबळे, सूरजदादा कांबळे, सुजित वाघमारे, नंदू भंडारे, सुमित भंडारे, तेजस भंडारे, भारत साबळे, प्रमोद रणदिवे, राजेंद्र कांबळे, विजय साबळे, जगदीश कांबळे, सर्जेराव गायकवाड, संजय कांबळे, सूरज भंडारे, ऋषिकेश सवणे, राकेश कांबळे, दिलीप कांबळे, बाळू कांबळे, आशिष भंडारे, प्रेम कांबळे, इंद्रजित गायकवाड, तेजस गायकवाड आदी मान्यवर सहकारी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.